आज आपण बनवतोय मस्त अशा नारळाच्या वड्या. तर ह्या नारळाच्या वड्या आपण साखर न घालता बनवणार आहे, म्हणजेच गुळापासून बनवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अगदी सोपी रेसिपी आहे, खूप जास्त साहित्यांची सुद्धा गरज नाही आहे. तर इथं मी दोन नारळ फोडून घेतलेत. आता त्याची वरची अशी सालं काढून घ्यायची आहेत. वरची सालं काढल्यामुळे काय होतं, तुमची जी वडी आहे ती छान अशी सॉफ्ट होते आणि खाताना चवीला सुद्धा छान लागते. तर आपण ही वरची जी साल आहे ती पूर्णपणे काढून घ्यायची आहे. तुम्ही नारळ खोवून घेतला तरी चालेल, पण मी इथे याची साल काढून घेते आणि नंतर याला मिक्सरमध्ये फिरवणार आहे. तर तुमची चॉईस, तुम्ही कसं करताय त्याच्यावर. तर याची साल मी व्यवस्थित काढून घेते. तुम्ही छोटे छोटे तुकडे करून सुद्धा याची साल काढून घेऊ शकता, पण मोठा तुकडा असेल तर फार सोयीचं होतं. त्याच्यामुळे नारळ फोडताना मोठ्या फोडीतच निघालं पाहिजे, म्हणजे तुमचं काम अगदी सोपं होऊन जाईल. तर अगदी स्वच्छ असं नारळाच्या वर जी काळी पाट होती ती मी काढून घेतली आहे. नंतर एक ग्लासभर पाण्याने स्वच्छ ते नारळ धुवून घ्यायचं आहे. काही कचरं वगैरे नारळाचं लागलं असेल तर ते निघून जाईल. तर इथं स्वच्छ नारळ धुवून घेतलं आहे आणि एक पाच मिनटासाठी ते आपल्याला नितळत ठेवायचं आहे, म्हणजे ते छान कोरडं कोरडं होईल आणि वडी खूप जास्त वेळ परतायची गरज नाही पडणार. तर इथं दहा मिनटं व्यवस्थित नितळवून घेतलं आहे मी. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पुसून घ्यायचे. आता व्यवस्थित त्याचे काप करून घ्यायचे आहेत. साल काढल्यामुळे नारळाचे काप व्हायला सुद्धा अगदी मदत होते आणि पटपट याचे छान व्यवस्थित काप होतात. जर तुमच्याकडे नारळ खोवायचं मशीन असेल तर तुम्ही त्याने छान नारळ खोवून घेतला तरी चालेल. तर व्यवस्थित असे बारीक काप याचे करून घ्यायचे, म्हणजे नारळाची वडी अगदी छान होते, सॉफ्ट होते. जर तुम्ही काळी पाट तशीच ठेवली तर वडी खाताना सुद्धा अशी तितकी सॉफ्ट लागत नाही, त्याच्यामुळे वरची साल काढूनच घ्यायची आहे. तर व्यवस्थित असे काप करून घेतलेत मी सर्व जे नारळ आपण घेतले होते. तर मी इथं दोन नारळ घेतलेत, त्याचे काप करून घेतलेत. आता मिक्सरच्या भा छोट्या भांड्यामध्ये हे फिरवून घ्यायचेत, म्हणजे व्यवस्थित असे बारीक होतील. तर छान असे बारीक करून घ्यायचेत आपल्याला, फार असं जाडसर ठेवायचं नाही आहे, नाही तर मग वडीचे छान तुकडे नाही पडणार आपल्या. तर तुम्ही बघू शकता असं मस्त बारीक मी करून घेतलंय. आता एका पॅनमध्ये जो नारळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता तो नारळ घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला तूप यूज करायचं असेल तर तुम्ही इथं एक चमचाभर तूप यूज करू शकता, पण मी अजिबातच तुपाचा इथं वापर नाही करणार आहे, म्हणजे जेणेकरून वडीला वास नाही लागणार तुपाचा. म्हणजे मुळात मला आवडत नाही म्हणून मी घालत नाही आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही इथे एक चमचा तुपाचा वापर करू शकता. म्हणजे हे जे नारळ खाली चिटकतंय ते चिटकणार नाही. तर एक दोन ते तीन मिनटं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला बघून कळतच असेल की नारळ अजिबातच असं ओलसर नाही आहे, कोरडं झालंय छान. आता दोन नारळ घेतले होते म्हणून मी इथं एक अडीचशे एम एलचा जो कप असतो तो अख्खा फुल भरून इथं मी गूळ घेतलाय. आता गूळ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. तर मी इथं तो एक कप भरून गूळ घेतलाय. जो वजनी प्रमाण साधारण दोनशे दहा ते दोनशे वीस ग्रॅम असेल. तुम्हाला जर साखरच्या बनवायच्या असतील तर तुम्ही इथं साखर यूज करू शकता. पण जर साखरच्या बनवत असाल तर त्यात थोडंसं दूध आटवून घातलं तर छान असं आपल्या नारळाच्या वड्याला टेस्ट येईल. पण मी इथं गुळाच्या करते म्हणून दूध वगैरे काही ॲड नाही करणार आहे. आता गूळ जो घातला आहे आपण व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. आता गुळाला छान पाणी सुटलंय आणि नारळात पण बऱ्यापैकी पाणी असतं, त्याच्यामुळे गूळ अगदी लगेच विरघळतो. आता गूळ छान विरघडलाय. आता हे मिश्रण आपल्याला छान परतून घ्यायचं. तर मिश्रण परतायला मला इथे दहा मिनिटं लागली होती पूर्ण. तर आता हळूहळू का होईना बऱ्यापैकी मिश्रण आपलं कोरडं होतंय. तर आता पूर्णपणे मिश्रण आपलं कोरडं झालेलं आहे. या स्टेजला आपण त्यात वेलची पूड घालून घेतोय. तर तुम्ही वेलची पूड, जायफळ पूड तुम्हाला जर दोघे आवडत असतील तर तुम्ही दोघे घालू शकता. मी इथं वेलची पूड घातली आहे. तर वेलची पूडसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथं पाव चमचा घातली आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा गोळा काय करायचा, छोटासा एका प्लेटमध्ये घ्यायचा आणि थंड करायचा. आणि जर छान गोडी होत असेल तर मग आपलं मिश्रण अगदी तयार झालंय. तर तुम्ही बघू शकता अजिबात हाताला चिटकत नाहीये. तुपाचा आपण एक थेंबही तुपाचा वापर नाही केलेला तरी अजिबात चिटकत नाहीये. म्हणजे आपलं मिश्रण इथं तयार झालंय. आता मी एक छोटं ताट घेतलंय, त्या ताटाला थोडंसं तेल लावून घेतलंय. तुम्ही तूपसुद्धा लावून घेऊ शकता किंवा बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता. तर मिश्रण आपण जे करून घेतलं होतं ते ताटात काढून घ्यायचंय आणि छान पसरवून घ्यायचंय त्या ताटामध्ये. तर तुम्ही की तुमच्या अंदाजानुसार ताट घेऊ शकता, पण छान जाड वडी पडली पाहिजे त्या हिशोबाने घ्या. आता इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट घालून घेतेय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वडी करताना सुद्धा टाकू शकता, पण मी इथं वरूनच घालतीये, किंवा तुम्ही जास्त सुद्धा यूज करू शकता.
तरी त्या स्पॅच्युलाच्या मदतीने मिश्रण गरम असल्यामुळे मी थापून घेते. तुम्ही वाटीच्या मदतीने सुद्धा थापून घेऊ शकता. तुम्ही बघतच असाल की स्पॅच्युलाला मी अजिबात तेल तूप काही न लावता थापते तरी अजिबात चिटकत नाही. याचा अर्थ आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित असं तयार झालं आहे, कुठलीही मिल्क पावडर न यूज करता. आता वड्या गरम असतानाच पाडून घ्यायच्या आहे, नंतर पाडता येणार नाही म्हणून. आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे, म्हणजे ते व्यवस्थित छान सेट होतात आणि निघताना सुद्धा व्यवस्थित निघतात. तर तुम्ही बघू शकता मी तर कोमट असतानाच एक काढून बघितली होती, तरी पण छान निघते व्यवस्थित. तुम्ही पूर्णपणे थंड करून घेतल्या तर वड्या अगदी छान निघतात. तर बघू शकता पूर्णपणे थंड केल्यानंतर वडी व्यवस्थित अशी निघतीये. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कुठल्या रेसिपीज बघायला आवडत असतील ते सुद्धा सांगा. आणि ही आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.